नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती सिल्लोड आवक आलेली बत्तीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती परभणी जात आहे लाल, आवक आलेली एकतीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती शेवगाव भोदेगाव जात आहे पांढरा, आवक आलेली बावीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली सहा हजार सहाशे वीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे एक रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली आठशे अठरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली दोनशे चौतीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.